आ, ना, ना, भेट घेतली मंत्रिपदाच शपथविधी आणि खाते वाटप झाल्यापासून छत्रपती दन्नाजी हे दिल्लीला होते अधिवेशनाला आमच्या फोनवरनं बोलणं होत होतं पण समक्ष भेट आमची दोघांची नव्हती आज ते आले आणि आता आता कालच सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी ही माझ्यावर देवेंद्रजी दिली आज उदयनराजेंना भेटण्याला भेटण्यासाठी आणि त्यांनी जी भूमिका घेतली की जिल्ह्यामध्ये मंत्रिपदाच्या याच्यामध्ये मला यावेळेची संधी भारतीय जनता पार्टीकडनं मिळाली पाहिजे ते असतील मनोज दादा असतील अतुलबाबा असतील आणि सर्वच भरत पाटीलांचे जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी सग सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीनं दे देवेंद्रजींना भेटून आपापल्या इच्छा व्यक्त केल्या आणि आज माझ्यावर जबाबदारी दिली आज तसं म्हणत तर मोठी जबाबदारी आहे आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि नक्कीच मी सुद्धा इलेक्शन आपलं विधानसभेचं झाल्यानंतर मी बोललो होतो ही आता सातारा जिल्ह्याची नवीन सुरुवात आहे आणि उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली आहे लोकसभेला आपण आटीतपीची निवडणूक झाली पण त्या ह्याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराष्ट्रावाला खासदार झाले त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं आणि विधानसभेला तर म्हणजे काय म्हणायचं त्याचा जो काही हे मंदिर आपण जसं बांधतो म्हणजे पाया उदयनराजेंची लोकसभा होती आणि त्याचा कळस जो आहे की विधानसभेच्या निवडणुका झाल्या सर्व जागा महायुतीच्या इथं निवडून आल्या मला वाटतंय लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा एकमेवच असत की ज्या ठिकाणी सगळ्या जागा लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या निवडून आल्या दुसरीकडे इकडं तिकडं थोडं झालं असेल नक्कीच आम्ही सर्वजण मिळून उदयनराजेंच्या म नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करू राज्य आणि केंद्र या दोन्हीचं समन्वय विक्रमसिंग पाटणकर सरकार असतील त्यानंतर हा हा जो जिल्हा आहे ते ज्या जिल्ह्यात संपूर्ण अनेक चळवळी या जिल्ह्यात निर्माण झाल्या त्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि आज एक सोडून आज चार मंत्रीपद या जिल्ह्याकडं देण्यास सुपूर्द करण्यात आले शिवेंद्रराजे त्याचबरोबर मकरंदाबा त्यानंतर जयभो आणि शंभूराज तर आज ह्या लोक आज एवढे चार मंत्रीपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली या सौ चौघांना मनापासून मन खरोखर शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत राज्याचे लक्षात घ्या त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी ह्या सगळ्यांवरती असल्या असल्यामुळं जास्तीत जास्त यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्रच्या माध्यमातून होणार याची मला खात्री आहे हे चौघही जेवढे मंत्री आहेत ह्यांना मनापासून शुभेच्छा त्याचबरोबर महायुतीचे जेवढे म्हणून काय मंत्री राज राज्यमंत्री कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आले या सर्वांना सुद्धा मनापासून मी ऑलरेडी शुभेच्छा दिल्या पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला दिला लोकांनी हा एक पुरोग पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता सकारात्मक विचाराला चालना देण्याचा हा संपूर्ण मतदारांचा कौल होता बोलणं सोपं असतं हेनी हे केलं नाही केलं नाही नाही केलं आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्या होत्या पण त्यांनी केलं नाही हा जिल्हा एका काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणन साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आज मला सांगा या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली त्यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केली कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाणन साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आज मला सांगा या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली त्यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केली आज यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं ह्या जिल्ह्याचं व्हावं एवढ्या ह्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे माझा माझ्याकडनं ते फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचं एक बॉन बॉन्डिंग म्हणण्यापेक्षा कॉर्डिनेशन uh, करून संपूर्ण मार्गी लावू थोडं जरासाहेब तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी ती मिळाली अजून पालकमंत्री पदाचा किडा काय मिळेल बाबांसाठी तुम्ही आग्रह धरणार का पक्षाकडे एक लक्षात घ्या तर कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज आता त्यांचे जे काय तिन्ही पक्षाचे जे पदार्थ म्हणजे मेन आहे दादा असतील शिंदेसाहेब असतील त्यानंतर देवेंद्रजी असतील काय ठरलं असेल ना आता इथं तसं पाहायला गेलं तर काय म्हणतात म्हणजे जास्त संख्या याची आहे आता कुठल्या ह्याच्यावरती ते देणार मला माहीत नाही संख्या बळावायचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद हे शिवेंद्रजींना मिळालं पाहिजे आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही कारण की मी काय मुख्यमंत्री नाही नाही तर दुसरं काय नाही मीसुद्धा तुमच्यासारखंच एक ते पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळवू नयची दुसऱ्याला मिळालं तरी मला काही मजा म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही तर प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना असं मला वाटतं जाग थँक्यू पण टीम, टीम देवेंद्रची असली असली त्याची कॅप्टन तुम्ही आहात हे ते नका बोललेली कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले मालक जे आहेत तुम्ही म्हणजे नेमकं मला काय तुम्ही म्हणजे

जो माणूस सगळ्यांना संपूर्ण बरोबर घेऊन जातो अशा व्यक्तीला मिळावं असं माझ्या मनापासून माझी भावना आहे मला काय कोणाकडं काय मागायचं नाही काय नाही काय नाही तर फक्त जायच्या अगोदर एकच मागणं बाबांनी जर सायरन लावला नाही गाडीचा तर मी इथं त्यांना जाऊन देणार